नेमसुशीलच्या कलापथकांनी वेधले शहरवासियांचे लक्ष. तळोदा शहरातील नेमसुशील शैक्षणिक समूहातील गणपती बाप्पाचे उत्साहात विसर्जन करण्यात आले. यावेळी विविध कला पथकांनी सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व ऐतिहासिक पथकाच्या माध्यमातून आपली कला सादर केली. यावेळी लोकमान्य टिळक, गणेशोत्सव, मंगळागौर, जय मल्हार मोरया नृत्य व मुलींचे ढोल पथकांनी शहरवासियांचे मन जिंकले. यावेळी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. विद्या मंदिरामार्फत प्रत्येक वर्षी सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व ऐतिहासिक कला पथकांच्या माध्यमातून जनजागृतीपर विसर्जन सोहळ्याचे आयोजन होत असते. यात 200हून अधिक विद्यार्थी उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपली कला सादर करतात. विसर्जन सोहळा प्रमुख अतिथी व मार्गदर्शनासाठी संस्थेचे अध्यक्ष निखिलभाई तुरकिया, कॉलेज ट्रस्टी अध्यक्ष वतनकुमार मगरे, नेमसुशील समूहाचे संचालिका सोनाभाभी तुरकिया, उपाध्यक्ष DM माले, सचिव संजयभाई पटेल, मुंबई स्थित प्रमुख पाहुणे आशाबेन, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजबराव व उज्ज्वला पाटील, स्नेहा अजमेरा, संस्था समन्वयक हर्षिलभाई तुरकिया, मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पा बागुल, मुख्याध्यापक सुनील परदेशी, प्रिन्सिपल PD शिंपी, मुख्याध्यापिका श्रीमती भावना डोंगरे, मुख्याध्यापक गणेश बेलकर, उपप्राचार्य कल्याणी वडाडकर यांनी मार्गदर्शन केले. तर कलापथक प्रमुख शिक्षक संदीप चौधरी, देवेंद्र शिंपी, अरुण कुवर, IP Baisane, Rekha More, Ravindra Gurav, Chandrakant Bhoi, Sagar Marathe, Kamlesh Patil, Ashwin Bhope, Pratibha Baisane, Deepali Patil, Vaishali Pawar, CG Wadvi, Sachin Patil, Sudam Mujge, Akshata Bari, Pallavi Shinde आदी कला प्रमुखांनी पथक सांभाळले. पथकांना नृत्य दिग्दर्शक गणेश बत्तीसे, अमोल कर्णकार यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नेम सुशील समूहाचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व मोती बँक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
नमन करुणी वंदन किदा मांडून, किदा देवाला, किदा गावाला, किदा पाजाला, किदा मंडळीला. सांगतो नमन, तुम्ही ऐका हो तुम्ही जन. नमन करीतो.